जसं तुम्हाला एकोणीस जुलैला पूर्ण बखाडीचं वातावरण होतं, त्या दिवशी तो अंदाज दिला होता की अठ्ठेचाळीस तासात महाराष्ट्रातल्या भागांना पाऊस दाखवणार आहे आणि तो दिसला देखील आहे. आता फक्त मध्यरात्र पाहायची बाकी आहे, म्हणजे व्याप्तीचा भाग जो पाहायचा आहे. दुपारी मला वाटतं साडेतीनच्या सुमारास ठिकठिकाणी पावसाला सुरुवात झाली आहे. आता नऊ वाजलेत, म्हणजे अवघ्या पाच तासामध्ये त्याने बऱ्याचशा ठिकाणी जोरदार कुठे चांगल्या पावसाची हजेरी लावली आणि बऱ्याचशा व्हॉट्सअपवरती व्हिडिओ पडायला सुरुवात झाली आहे. आम आंब अकोला असेल, इथेही पावसाचं प्रमाण वाढले आहे. अहिल्यादेवी नगर परिसर असेल, इथेही व्हिडिओ पाहायला मिळाले. छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर या भागात देखील सुरुवात झालेली आहे. धाराशिवचे सुद्धा मॅसेज पडलेत, लातूरचे सुद्धा मॅसेज पडलेत, नांदेडचे तर दुपारच पडलेत. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे, अठ्ठेचाळीस तासामध्ये हे वातावरण होईल असं तुम्हाला सुद्धा वाटलं नव्हतं. चोवीस तासामध्ये थोडं चित्र बदलायला सुरुवात झालं आणि अठ्ठेचाळीस तासामध्ये महाराष्ट्राचं आभाळाचं गणितच बदलून गेलं आहे. ही परिस्थिती तुम्ही पाहिली आहे. कमेंट बॉक्स बंद करून अंदाज मी अजिबात देत नाही आहे. प्रयोगशाळा मी आज आपल्या पणाला लावली होती आणि तो पाऊस तुम्हाला या महाराष्ट्रामध्ये दाखवला आहे. आजची जी रात्र आहे ही कुठे कुठे बारा वाजल्यापासून पुढे पाऊस सुरू होणार आहे, कुठे कुठे दोन तासानंतर पाऊस सुरू होणार आहे हेही तुम्हाला सांगणार आहे. पण मित्रांनो, खंडाचा रिपोर्ट जो आहे, खंडाचा रिपोर्ट तो मात्र तुमच्यापर्यंत यंदा पोहोचवणार नाही. दरवर्षी आपण जुलै महिन्याच्या पंधरा जुलैला वीस जुलैला तो सांगत असतो. आजपासून तो रिपोर्ट बंद केलेला आहे, कारण की बऱ्याच जणांनी मला अक्षरशः खोटं बोलले की दोन महिने झाले आम्हाला थेंब नाही आहे. अरे मित्रांनो, पेरण्याचं आपण अकरा जुलैच्या पुढे केल्यात आणि तुम्ही विचारता दोन महिने झाले आम्हाला थेंब नाही, मग पाणी कशासाठी मागताय? पेरणी तर केलीच नसेल ना तुम्ही थेंब नाही म्हटल्यानंतर. असं चुकीचं बोलत जाऊ नका. माझं काय, मी दोन चार दिवस अंदाज सांगेल आणि हे बंद करून सुद्धा टाकेल. दहा लाखाची प्रयोगशाळा बांधूही शकतो आणि ती बंदही करू शकतो. ठीक आहे, आता अंदाजाकडे वळतोय. लातूर जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी दमदार हजेरीला सुरुवात झालेली आहे. धाराशिवच्या पश्चिम भागामध्ये नुसता विजांचा लखलखाट चालू आहे. आज बरेच जणांचे मॅसेजसुद्धा पडतायत पाऊस सुरू झाला आहे म्हणून. ठीक आहे, त्यानंतर बीड जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. ज्यांचे भाग काही राहिले असेल त्यांनीही चिंता करू नका. आजची रात्र भयंकर पडलेल्या गरमीमुळे हा पाऊस मल्टिपलमध्ये आहे. म्हणजे ज्या भागामध्ये अक्षरशः वातावरण वाटत नाही अशा भागांमध्ये ढगाळलेली परिस्थिती आवर्जून निर्माण होणार आहे. आणि एकवीसच तारीख नाही आहे, इथून पुढे तीन दिवसामध्ये ज्यांना पाऊस झाला किंवा ज्यांचा बाकी राहिला आहे तो शेतकरी पाऊस कधी उघडेल हा मॅसेज तेवीस जुलैला आवर्जून करणार आहे. आणि तो कोणता शब्द होता? दुष्काळाचा. दुष्काळ नावाची गोष्ट तुम्ही याच पाच दिवसामध्ये विसरून जाल. इतकं जबरदस्त पाणी आहे, इतका खूप चांगल्या पद्धतीचा पाऊस आहे. विनाकारण घाबरले जाऊ नका.
ज्यांचे पिकं करपायलेत आजच्या तारखेला, आज दुपारी किंवा चार वाजता करपलेत, उद्यापासून ते करपणार नाही, ते सुकणार देखील नाही. असं आभाळ, अशी सावली, असं वातावरण उद्यापासून सुद्धा आहे. पण आजची रात्र बघूयात कुठे काय होणार आहे. तर बघा, अहिल्यादेवीनगरच्या दक्षिण भागामध्ये शहर परिसरामध्ये मगाशी झालंय. त्यानंतर इकडे सुद्धा आपण पाहिले हिंगोलीला तर खूप पाऊस चालू आहे आता सध्या सुद्धा. रात्री सुद्धा रिसोड, वाशिम, मालेगाव तो घेणार आहे. परभणीचे सुद्धा आज पालम, सोनपेठ इलाका हा बऱ्याच ठिकाणी मगाशीही झालाय पाऊस. ठीक आहे, अजूनही काही तो भाग घेणार आहे. त्यानंतर माजलगाव पट्ट्यातही रिमझिम का व्हायना पाऊस आज संध्याकाळी होणार आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा आज पहाटेपर्यंत बऱ्याच ठिकाणी पाऊस हा आगमन करणार आहे. हां, आणि त्याचबरोबर मला वाटतं एक एक जिल्हे आपण सांगायला सुरुवात करूयात. बरेच जण आता लाईव्हला आले सुद्धा. नागपूर जिल्ह्याच्या उत्तर भागांना काही ठिकाणी विजांच्या कडकडाटामध्ये मुसळधार पावसाचं आगमन होईल. भाग शंभर टक्के घेणार नाहीये. आणि आपली एक खोड आहे बघा बऱ्याच जणांची, जवळून जरी पाऊस गेला आम्हाला थेंब नाही पडला, अरे चार पाच किलोमीटरचं तरी सांगा जाणार, पाऊस एका दिवसात सगळी भाग घेत नसतो हे तुम्हालाही माहिती आहे. पण आज एवढं वातावरण तयार होईल हे तुम्हालाही माहीत नव्हतं की आज होईल म्हणून. ठीक आहे, अकोल्याच्या उत्तर भागांना, पातूर वगैरे भागांना मुसळधार पावसाचा रडार बनणार आहे. काही ठिकाणी विजांचा लकलकाट देखील बनणार आहे, काही ठिकाणी झाला देखील असेल. जळगाव जामोदला सुद्धा बऱ्याच ठिकाणी आज पाऊस होणार आहे. अंजनगाव, परतवाडा ह्या भागात देखील काही ठिकाणी पाऊस होईल. तुमच्याकडे व्याप्ती मी जास्त सांगितलेली नाही पण होईल. ठीक आहे, मी विदर्भाकडून सुरुवात करतोय, सगळ्यांनी शांतचित्तेने ऐका. अमरावतीसुद्धा चिंता करू नका, तिवसा असेल वगैरे असेल ह्या सगळ्या भागांना पाऊस हा चोवीस तासाच्या आत तुम्हाला होऊन जाईल. तुमच्याकडे व्याप्ती मी आज कमी सांगितली होती तरी होऊन जाईल. नांदेडचा उत्तर भाग बरा घेतलाय, दक्षिण भागाची आता बारी आहे, इथे देखील ही कंडिशन चांगल्या पद्धतीनं होणार आहे. जळगाव, धुळे हे जे काही भाग आहेत, तुमचं असं झालंय की शंभर टक्के भाग तो घेणारच नाही आहे, पण शंभर टक्के भाग कव्हर करायला जवळपास दीड दिवस किंवा दोन दिवस तरी लागतील. पण एवढं मात्र नक्की आहे, सावली, शिरवा, सटकारे बिटकारे हे प्रत्येक भागामध्ये हे ॲक्टिव्ह राहतील, त्यामुळे तुमचं पीक करपणार नाही हा विश्वास तुमच्या भागामध्ये पुन्हा एकदा देतोय, हे मात्र तुम्हाला निश्चित सांगितलंय. खानदेशचा बराचसा भाग तो कव्हर होत राहणार आहे. त्यानंतर आता थोडं बघूयात संभाजीनगरकडे. वैजापूरच्या काही भागांमध्ये झालं आहे, वैजापूरच्या काही ठिकाणी अजूनही होणार आहे. वैजापूरचा दक्षिण भाग कमी आहे, तिथे काही ठिकाणी चांदणे दिसतात. हे चांदणे रात्रीच्या दीड वाजेपर्यंतच दिसतील तुम्हाला, दुपार दोनच्या नंतर दिसणार सुद्धा नाही चांदणे, आणि सकाळपर्यंत रिमझिम हलका पाऊस नक्की इथे होऊन जाईल. त्यानंतर नाशिक जिल्ह्याची परिस्थिती काही ठिकाणी खूप झालं आहे, काही ठिकाणी व्हायचा बाकी आहे, चिंता करू नका. आणि एवढा विश्वास तुम्हाला मी म्हणतोय अजून कोणी देणार नाही. अजून एक बोलता बोलता मी तर अंदाज सांगणारच आहे, सगळ्यांना लाईव्हमध्ये बोलणारच आहे. मागे दोन दिवसापूर्वी परभणी, लातूर, नांदेड, हिंगोली एकोणीस तारखेला मेसेज होता, वादळी वारे राहतील, मुसळधार पाऊस राहतील, तो शासनाचा मेसेज होता. तिथे तुमच्या निगेटिव्ह कमेंट का गेले नाहीत? आपला कृषी मंत्री पत्ते खेळतोय विधान भवनामध्ये, तिथे तुमच्या निगेटिव्ह कमेंट गेले नाहीत, हे शेतकऱ्यांचं चुकतंय. ठीक आहे, अजून काही भाग आहेत त्या भागाबद्दलही बोलूयात. संभाजीनगर झाला तर अहिल्यादेवीनगर परिसराच्या करमाळ ह्या जो भाग आहे, नेवाशा भागामध्ये अत्यंत बिकट परिस्थिती आहे, ती मी पण मान्य करतोय. ह्या भागातली परिस्थिती जवळपास सकाळपासून सुधारेल तर संध्याकाळपर्यंत ती अजूनही चांगल्या पद्धतीने सुधारेल. पाऊस या भागात कुठे मोठे झाला आहे आणि तो दाखवायचा होता तो दाखवूनही दिला आहे. वातावरण पूर्ण चेंजही सांगितले ते पण झाले, पण तुम्ही अजिबात चिंता करू नका, हा भाग देखील पूर्ण कव्हर होणार आहे. त्यानंतर बीड जिल्ह्याचं तर आज संध्याकाळीच पारणच भेटणार आहे. नव्वद ते ब्याण्णव टक्के व्याप्ती ह्या बीड जिल्ह्याची कन्फर्म होणारच आहे. त्यामध्ये एकाही भागाचा इथे मला मेसेज येऊ नये. लातूर जिल्ह्यात सुद्धा सत्तर टक्केहून अधिक तीन घंट्यात किंवा चार घंट्यात ही देखील परिस्थिती सुधारणार आहे. फक्त किचकट कंडिशन जी आहे ती थोडी साताऱ्याची वाटते आणि या भागात सुद्धा हलका ते मध्यम पाऊस हा आजच पहाटपर्यंत होऊन जाईल. सगळे भाग घेईल अशी कव्हरिंग त्यांनी सांगितली नाही आहे, पण तुम्हीही चिंता करू नका, नक्कीच ही परिस्थिती असेल. पण आवर्जून एक मेसेज करत राहा, सारखा तो करत राहा, कुठे कुठे पाऊस झालाय, बाकीच्या शेतकऱ्यांना देखील त्याच्यामधनं दिलासा मिळतोय. परत एकदा लातूर पुन्हा कवरिंगच्या बाबतीत चांगले आहे, नांदेड देखील कवरिंगच्या बाबतीत चांगले आहे. चंद्रपूर, चंद्रपूरला जवळपास पुढच्या तीन तासामध्ये दक्षिण भागातल्या सगळ्या भागांना पाऊस होणार आहे. इथे गरमीची लेवल आणि गरमीच्या लेवलचा जो पाऊस असतो ना मित्रांनो, तो संध्याकाळी डेव्हलप होतो. दिवसभर मॅसेज करायची काही गरज नाही. आणि आपले जे काही व्हॉट्सअपवरती मी सातत्यानं तीन तीन चार चार घंटे सारखे रिप्लाय करतो त्या मित्रांना, तुम्ही खूप परीक्षा घेतली, तुमचे ग्रुप्स जे आहेत ते सुद्धा मला नाईलाजाने बंद करावं लागतील. माझा मोबाईल पूर्ण हँग झाला आहे आणि त्याचा जवळपास तापून तापून त्याची हालती जे हालती झाली. आता तुमच्या कमेंट घेतोय मी, कमेंटकडे देखील बोलणारच आहोत. अकोल्याचा पाणी तुम्ही असं टायपिंग करा, अकोल्याच्या कोणत्या तालुक्यामध्ये आहात आणि अंदाजे अंतर सांगा. मी मॉडेल समोर बसलेलो आहे, जे काही बोलायचे ते मला स्पष्ट बोलता येईल. आता पंधराशे छप्पन लोक आहेत, सगळ्यांच्या कमेंट घेणंही शक्य नाही, पण ऐका तुम्ही त्या भागातले असाल तर. मनमाडबद्दल सांगायचं झालं मित्रा, मनमाडची क कंडिशन आज काही ठिकाणी पाऊस झाला आहे आपल्या भागात देखील, चांदणे काही ठिकाणी आहे तुमच्या भागामध्ये, पहाटेपर्यंत काही ठिकाणी, तर दिवसभरामध्ये तुमच्या भागातले पिकं सुकणार नाहीत अशी कंडिशन देखील पाहायला मिळणार आहे. गंगापूर, गंगापूरला जवळपास अडीच तीनला आत्ता पुढच्या तीन चार तासामध्ये बुरबुर सुरू होऊन जाईल गंगापूर. आणि आपल्या लासूर स्टेशन वगैरे भागात खूप चांगला पाऊस झाला आहे, ठीक आहे. त्यानंतर वैजापूर दक्षिण भाग, हां वैजापूर दक्षिण भाग राहिला आहे, चांदणे होते तुम्हाला मगाशी, आता ते झाकत झाकत चाललेले आहेत. उत्तर भाग शूरबंगला वगैरे जबरदस्त पाऊस झाला आहे, म्हणजे वैजापूर तो नाही घेतलाच पण थोडा कमी घेतलाय, तीही पूर्तता आपली पूर्ण होणारच आहे. औसा निलंग्यामध्ये देखील बऱ्याच ठिकाणी पाऊस झालेला आहे आज. आजही संध्याकाळी तिथे विजांचा लखलखाट पाहायला मिळतोय आणि गरमीच्या लेवलमुळे तो परिसर देखील बऱ्यापैकी होणारही आहे.
नाशिक येवल्यामधले मला कमेंट्स आल्यात, काही ठिकाणी झाले काही ठिकाणी सोडले. म्हणजे एकंदरीत पाच घंट्यात का सगळे गावं तो घेणार नाही हे तुम्हीही मान्य करतायत. ते सायन्स आहे, हे चमत्कार नाही आहे. पण ह्या सायन्सच्या मागं सत्यही असं आहे, एवढी जी गरमी आहे ही मध्यरात्री बऱ्यापैकी डेव्हलपमेंट करणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातला बराचसा भाग तो आजही मध्यरात्री व्यापत येत्या तीन दिवसामध्ये पावसाला शेतकरी कंटाळणार आहे. ठीक आहे. आपलं जालना नियर सर्कल तुमच्याकडे पाऊस पडतोय पण आवर्षणमध्ये गाव पडले आहेत, त्याचीही चिंता मिटणार आहे, काळजी करू नका. पहाटेपर्यंत नक्की ह्या पावसाला सुरुवात होईलच. अक्कलकोट दक्षिण भाग जे आहेत हे कर्नाटकमध्ये मोडतात सरळ सरळ सांगायचं म्हटलं तर तर परिस्थिती तुमच्याकडे रिमझिम पावसाचीच राहील पिकापुरती, जास्त काही जोर नाही आहे, पण काही काही ठिकाणी इथेही चांगला पाऊस होणार आहे. तर घ्या कमेंट्स. भोकरदनला काही ठिकाणी झाला मित्रा, सांगत चला कुठे कुठे झाला ते देखील. गंगाखेड माखणे हे गाव नाही, गावाचा इथे अंदाजच नाही. तालुका विचारा, दिशा विचारा, तुमच्या भागात किती टायमिंग लागेल हे विचारा. गाव पातळी कुठे अंदाज असतो का मित्रा? नाशिक नांदगाव तालुक्यामध्ये काही ठिकाणी झालाय. तुमची परिस्थिती जी आहे ती पहाटेपर्यंत देखील सु सुधारण्याचा अंदाज आहे. तर नाशिकचा देखील परिसर बघा, सिन्नर उत्तर भाग निफाडपर्यंत बऱ्याच ठिकाणी होणार आहे. नाशिक पश्चिम भाग बऱ्याच ठिकाणी होणार आहे. त्यानंतर मनमाड दक्षिण भाग बऱ्याच ठिकाणी आहे. शिर्डी परिसरसुद्धा पश्चिम उत्तर भाग सगळे कव्हर होतील असा अंदाज आहे. सगळे म्हणजे गाव सुटतील काही पण चांगल्या पद्धतीने होणार आहे. छत्रपती संभाजीनगर पैठण गंगापूर तर आज मध्यरात्री आवर्जून घेणार आहे. जे काही पैठणचे असतील या भागातले असतील ते आवर्जून घेईल. सिल्लोडसुद्धा काही काही ठिकाणी झालं आहे आणि सिल्लोडची अशी परिस्थिती आहे पहाटे बरोबर सकाळी चार ते आणि पाचच्या दरम्यान ते कव्हर होतील. पैठण आहे मित्र आज नक्की. बारामती पाऊस आहे का? बारामतीचं चिन्ह पेंडवल त्या पावसाचं आहे मित्रा. बारामतीचे जवळपास कोणते भाग गेले देखील सांगण्याचा प्रयत्न करतोय. बारामती पुण्याचा जो काय भाग आहे काही ठिकाणी थोडी चालू आहे तुमच्या भागामध्ये. श्रीगोंदा देखील पुढच्या तीन तासामध्ये पाऊस येतोय. कर्जत करमाळा देखील दक्षिण दक्षिण भाग सगळे घेणार आहे. बारामतीमध्ये मला वाटतं चांदण्या झाकले गेले आहेत आता सध्या, तिथे हलक्या पावसाला पुढील काही तासामध्ये सुरुवात होईल. सोलापूर उत्तर भागामध्ये विजा चमकतात, तिथे देखील पावसाचा रडार सिस्टीम बनलेली आहे. सोलापूरच्या मोहोळ, कुरुंदवाडी आणि धाराशिवकडील पट्टा बार्शीला तर मोक्कार पाऊस होणार आहे. बार्शीचा पासून अंदाजानंतर जर बघितलं आपण बार्शी उत्तर भागामध्ये तीस ते चाळीस किलोमीटरचा रडार आणि पूर्वेकडे पन्नास ते सत्तर किलोमीटर रडार, ही बार्शीचा बराचसा भाग तो कव्हरअप होऊन जाणार आहे. ठीक आहे. आणखीन काही भाग राहिले. परळी वैजनाथ सुरुवात झाली काही काही ठिकाणी, संध्याकाळपर्यंत बराचसा भाग तो अजूनही संध्याकाळपर्यंत म्हणजे मध्यरात्रीपर्यंत बराचसा भाग तो कव्हर करेलच. तर अजून काही भाग राहिलेत.
हिंगोली जिल्हा, इथे नदीला पाणी जाईल काही ठिकाणी. नदीला हिंगोलीपासून अंदाजे अंतर जर बघितलं आपण तर जवळपास पंचवीस वीसच्या किलोमीटरच्या आसपास हिंगोली शहरापासून पूर्वेस वीस किलोमीटरच्या अंदाजे, तीस किलोमीटर अंदाजे किंवा चाळीस किलोमीटर अंदाजे ह्या रडार सिस्टममध्ये बराचसा भाग तो कव्हर होणार आहे. मुसळधारपेक्षाही अधिक पाऊस या भागामध्ये होणार आहे. पुसद दिग्रज हा जो काही पत्ता आहे, पुसद शहरापासून अंदाजे पंधरा ते वीस किलोमीटर अंतरावरती उत्तरेस देखील दक्षिण भागामध्ये सुद्धा या पुसदच्या शहराच्या जवळपास तीस किलोमीटरच्या राडारमध्ये वातावरण विजांच्या लकलकाटाचं आहे. त्यामुळे इथे मेघगर्जनेसह सुद्धा आजूबाजूच्या परिसरांना पाऊस होईल. म्हणजे तालुके बरेचसे आहेत. आता बुलढाण्याकडे बघूया थोडं. बुलढाणाकरांना थोडा लेट आहे. आज संध्याकाळी पेंडवलता हलका मध्यम पाऊस होईल, पण बुलढाण्याची चांगलीच आरमाण होणार आहे. त्यामध्ये खामगाव एक नंबरला राहील. तीन दिवसात या भागामध्ये शेतकऱ्यांची पिकं पावसामुळे खराब झालीत ही देखील बातमी आपल्याला पाहायला मिळेल. पण आजच जळगाव जामोद, मलकापूर, खामगाव उत्तर भाग आज मध्यरात्रीपासून सक्रिय होते. अकरा ते बाराच्या दरम्यान ही कंडिशन आहे. जळगाव जामोद तर पुढच्या एका तासामध्ये पूर्वेकडे विजा चालू होईल आणि गरमीची लेवल देखील ऐंशी ते पंच्याऐंशी पार आहे. या भागात देखील जोर वाढणार आहे. नक्कीच पाथर्डीचे मॅसेज पडले दादा. नेमकं तुमच्या भागामध्ये संपूर्ण भागात नाही काही देखील सांगत चला. शिरूर कासार चालू झाला, धन्यवाद. दुपाराही मस्त झाला तुमच्या भागामध्ये पाऊस. अकोला पातूर. आणि सगळ्यांना विनंती, हा लाईव्ह शेवटचा आहे. आज जे काही बोलायचे, जे काही कमेंट करायचे आहेत ते तुमच्या मी ऐकणार आहे. वीस पंचवीस मिनिटं काय जायचं जाऊ द्या, ठीक आहे. बोदवड जळगावचा भाग आहे, तुम्हाला पहिल्यापासून खूप चांगला पाऊस व्हायचा, आता फक्त थोडी ताळण दिली. सकाळी अडीच ते तीनच्या दरम्यान हलका ते मध्यम पाऊस मॉडेलनुसार स्पष्ट दिसतोय, पण चार पाच वाजतील सकाळी, पण पाऊस सकाळचा आहे की ते पेंडवणी असेल आणि उद्या दिवसभरामध्ये कोणत्याही टायमिंगला होऊन जाईल. अजून बरेचसे शेतकऱ्यांच्या कमेंट घ्यायच्यात. तळेगाव दिघे संगमनेर वातावरण भयंकर गरमीचं आहे आणि संगमनेरच्या उत्तर भागामध्ये विजा नाहीत, सॉरी चांदणे चमकतायत. संगमनेरच्या बऱ्याचशा भागामध्ये चांदणे आहेत, पण सिन्नर पट्ट्याकडनं पाऊस तुमच्याकडे येणार आहे. शिर्डी मार्गे हा पाऊस येईल. तुमच्या परिसरामध्ये तळेगाव दिघेच्या बऱ्याच ठिकाणी दहा ते वीस टक्के एवढीच अंतर कॅपॅसिटी आहे, त्यामुळे बरंच झालं या भागामध्ये. जवळपास सकाळपर्यंत नाही आहे, पण दोन तीन अडीच वाजेपर्यंत आत्ता पुढील चार पाच तासामध्ये आगमन होण्याचे चान्सेस आहेत. पेंडवणीपर्यंत तर काही ठिकाणी चांदणपर्यंत मजल आहे, पण चिंता करू नका, सकाळपर्यंत या भागामधला पाऊस स्पष्ट दिसणार आहे.
गंगापूर उत्तर साईड दादा सांगितले बारा एक वाजेपर्यंत होऊन जाईल. भोकरदनमध्ये देखील काही ठिकाणी पाऊस झाला आहे. चिंता करू नका, पिकांचं जे काही सुकणं आहे हे पावसामुळेच होतं. जास्त वातावरण खराब होणार आहे त्यामुळेच हे झालेलं आहे. आणि जी काही अवस्था आहे पिकांची ह्या दोन या दोन दिवस म्हणतो मी, सकाळपर्यंत बऱ्याच जणांची सक्सेस होऊन जाणार आहे. कमेंट थोड्या धीर दमाने करा आणि सगळ्यांना. धुळेला जिल्हा पाऊस झाला सर, धुळे तालुका केव्हा होईल दादा? तुम्हाला सांगितलंय धुळ्याचं जे काही व्याप्ती आहे ती कमी आहे. बाळसमुद्र आपल्या भागामध्ये सकाळपर्यंत पेंडवणी पावसाचे चान्सेस आहेत. बाळसमुद्र, सिंदखेड राजा, छत्रपती संभाजीनगरचे दक्षिणेकडील तालुके ज्यामध्ये गंगापूर पैठणचा समावेश आहे, पेंडवणी पावसाचा अंदाज आहे. काही ठिकाणी बरा देखील होईल. गरमीच्या लेवलवरती डिपेंड आहे, जिथे जास्त गरमी तिथे बऱ्यापैकी पाऊस. डॉक्टर सर, संगमनेरची परिस्थिती किचकट आहे, मान्य आहे, होऊन जाईल तुम्हाला सकाळपर्यंत काही ठिकाणी. आणि तुम्ही पाहताय वातावरण पूर्ण चेंज झालेले आहे, त्यामुळे काळजी करण्यासारखं नाही एवढं. युवराज पवार सर, आता परिस्थिती सर्वदूरची नाही ना तुमच्या भागात देखील. नाही सर, लाईव्ह एक घ्यायचा म्हणलंय का पूर्ण मॉडेल ओपन करावं लागतंय आणि मॉडेल ओपन केल्यानंतर इकडे कमेंट्स आणि इकडे मॅप पाहावं लागतंय. मॅप पाहिल्याच्यानंतर तिथे झूम करून बघावं लागतंय की कुठल्या भागामध्ये काय सिस्टम आहे, गरमीची लेवल आहे. लाईव्ह जो आहे कोणी कितीही काही जरी म्हटलं पैसे घेतो वगैरे तर प्राईम मेंबरशिप कन्फर्म आहे. त्या बिचाऱ्यांना आपण रिप्लाय पण दिले नाही, त्यांच्या कमेंटसुद्धा घेतले नाही, त्यांनी प्राईम मेंबरशिप घेऊन ठेवलेली आहे. प्राईम मेंबरशिप आता अनिवार्य आहे. मी खूप वैतागून गेले, माझ्या तब्येतीकडे पाहून तरी विचार करा थोडाफार तुम्ही सुद्धा. तर कमेंट्स घेऊ द्या मला पहिले शेतकऱ्यांच्या. घनसावंगी तालुक्यामध्ये कैलास साबळे सर, आता पूर्व भागामध्ये माशेगाव वगैरे तिथे थोडी चालू झालेत, आपल्याला सुद्धा सकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी आहे. आणि हे बघा, जिथे जिथे गरमी तिथे तिथे सकाळपर्यंत पाऊस आवर्जून आहे, त्यामुळे चिंता करू नका. सिस्टम पूर्ण आज दिवसभरामध्ये एवढं क्लायमेट चेंज झालं आहे, अवघ्या चार पाच तासापूर्वीच पाऊस सुरू झालेला आहे, सकाळपासून हा पाऊस सुरू झालेला नाही आहे, त्यामुळे हा पाऊस आवर्जून चांगल्या पद्धतीने होणार आहे. थोडा विश्वास ठेवा, पाऊस हा येणारच आहे आपल्या भागामध्ये सुद्धा. कमेंट थोडे दमाने करा, मला बघू तरी द्या ना कमेंट. आडगाव अहिल्यादेवीनगर शेगावची एक कमेंट आहे आपले प्राईम मेंबरशिप मित्राची.
शेगाव जिल्हा बुलढाणा पश्चिम भागा आज पाऊस येईल का? हो चालू आहे, विजा चमकतायत भाऊ जागरूक सर. तुम्हाला सांगतो एक मिनिट, जळगाव जामोद तर कन्फर्मचं झालंयच आणि शेगावची उत्तर बाजू देखील चांगली आहे. जळगावला सुद्धा मलकापूर साईडकडनं पावसाचं आगमन होईल. बोदवड परिसरात देखील आगमन आहे. जामनेर वरणगावमध्ये आहे. त्याचबरोबर खामगाव उत्तर बाजू तर भक्कम घेणार आहे. अलीकडेही काही ठिकाणी अकोला उत्तर भाग बऱ्याच ठिकाणी आहे. इकडे नांदेडचे उत्तर बाजू, हिंगोली वगैरे भाग, हिंगोलीला तर भरपूर आहे. आणि जे काही जिंतूरचे आहेत आपले मित्र यांच्याही परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यरात्र जी आहे ना ती पूर्णपणे जिथे जिथे गरमी आहे तिथे तिथे खूपच पाऊस होणार आहे. जिंतूरचा पाऊस अंदाजे साडे अकरा वाजतील जवळपास. सांगायचं म्हटलं तर जिंतूरपासून तो अंदाजे सत्तर किलोमीटर अंतरावरती आहे पाऊस. येईल तो तीन एक तासाच्या आसपास येऊन जाईल. सेलूला सुद्धा पाऊस आहे आजचा. परत पालम गंगाखेड पण आज आहे, आज तो हुकणार नाहीये. चला अजून कोणाच्या कमेंट आहेत त्या पूर्ण करूयात. शिवराज बोरसे सर, नाशिक नांदगावला मला वाटतं काही ठिकाणी झाला असेल पाऊस आणि अजूनही व्याप्ती चांगली आहे आपल्या भागामध्ये. गरमीची लेवल देखील खूप छान आहे आणि गरमीच्या लेवलमुळे सिस्टम मल्टिपलमध्ये जाते. मल्टिपल याचा अर्थ असा होतो की दिसायला वातावरण अजिबात दिसणार नाही लवकर आणि नंतर असा अचानक होणार ते परतीच्या पावसासारखं वातावरण आहे. वातावरण पूर्वेकडनं वरती येते, पश्चिमेचा अजूनही आपल्या अरबी समुद्राचा काही थांगपत्ता नाही आहे, त्यामुळे पाण्याचा जे काही थेंब आहे तो चांगला आहे, जाडसर आहे, त्यामुळे नक्कीच आपली व्याप्ती देखील बऱ्यापैकी पूर्ण होईल. सकाळपर्यंत बराचसा रिझल्ट तुम्हाला येऊन जाईल. तर आता बघा मी सकाळपर्यंत कुठे कुठे पाऊस सांगण्याचा प्रयत्न करतोय. अहिल्यादेवी नगर परिसर सकाळी बऱ्याच ठिकाणी आहे. छत्रपती संभाजीनगर मध्यरात्री साडेतीनच्या अडीचच्या दरम्यान दक्षिण भाग म्हणजे पैठण गंगापूर इथे पेंडवणी ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल. त्यानंतर लातूर बऱ्याच ठिकाणी आहे. छत्रपती संभाजीनगर बरेचसे भाग आहेत. बीड जिल्हा व्याप्तीच्या बाबतीत एक नंबरला आहे. धाराशिवसुद्धा बऱ्यापैकी आहे. परांडा भूम माजलगाव पट्टा देखील बरा आहे. बीड जिल्हा तर खरंच एक नंबरलाच राहील. परळी वैजनाथ गंगाखेड परिसरसुद्धा चांगल्या पद्धतीने आहे. त्यानंतर परिस्थिती पहाटे म्हणजे जवळपास किनवट नांदेड परिसर देखील चांगला आहे. नागपूर जिल्हा तर जवळपास सकाळच्या सात आठ वाजेपर्यंत जवळपास दक्षिण उत्तर आणि पूर्व हे सगळे भाग कव्हरअप होण्याचा अंदाज आहे. त्यानंतर परिस्थिती पुणे जिल्ह्यातल्या काही भागांची आहे. सांगलीसुद्धा काही ठिकाणी आहे. सोलापूर बऱ्याच ठिकाणी आहे. तुळज पंढरपूर देखील बऱ्याच ठिकाणी आहे. करमाड संगमनेर देखील झिमझिम का होईना पण बऱ्याच ठिकाणी आहे. साखरखेडा परिसर, देऊळगाव राजा परिसरसुद्धा बऱ्याच ठिकाणी आहे.
त्यानंतर सिल्लोडसुद्धा रिमझिम का होईना सकाळी पहाटेपर्यंत बऱ्याच ठिकाणी आहे. आणि येत्या चोवीस तासामध्ये म्हणजे आजच्याच क्षणापासून पुन्हा यवतमाळ, हिंगोली अतिमुसळधार, देऊळगाव राजा, बुलढाणा देखील मुसळधार पावसाच्या रडारवरती बनतोय. लातूर पुन्हा एकदा आहे. पुणे परिसरातल्या बहुतांश ठिकाणी उद्यासुद्धा आहे. जळगाव आणि धुळ्याचं टेन्शन उद्या बऱ्याचपैकी प्रमाणात कमी होईल असा अंदाज आहे. आजसुद्धा पहाटेपर्यंत अशी कंडिशन आहे. तर सगळ्यांना पुन्हा एकदा जय शिवराय. एकवीस मिनिटाचा आपला लाईव्ह पूर्ण झाला आहे. फेसबुकवरती सुद्धा आपण लाईव्ह उद्या घेऊयात सकाळच्या वेळेला. ठीक आहे, धन्यवाद. आणि आमच्याकडे मध्यम ते हलका पाऊस चालू आहे, पण तो बंदही झाला आहे. पण आम्हाला दोन दिवसापूर्वीच वळणं फुटेपर्यंत, नदी नाले उलथेपर्यंत हा पाऊस झालेला आहे. मित्रांनो, उद्यापासून आपला हा रेग्युलर लाईव्ह नाही आहे आणि एक शॉर्टकट व्हिडिओ, जसं लोक इतर सांगतायत तज्ज्ञ, हे का नाही, इथं पडन तिथं पडन, भाग बदलत पडन, ही सिस्टम आपणही सुरुवात करतोय. मात्र सविस्तर माहिती आणि सविस्तर जो अंदाज आहे तो ओनली प्राईम मेंबरशिपमध्ये राहील, एवढं मात्र नोंद असावी. कोणी कितीही टीका करा, कारण की प्राईम मेंबरशिप घेतो याचा अर्थ शिवा खाल्ल्या तरी चालतील. आता इतकं प्रामाणिक वागून सुद्धा आपल्याला त्याचा फरक पडलेला नाही आहे. प्राईम मेंबरशिप अनिवार्य आहे. प्राईम मेंबरशिपसाठी कॉलिंगसुद्धा घेण्याचा प्रयत्न करेल, व्हॉट्सअपला रिप्लाय देईल. बाकीचे विनाकारण आपण जे काही व्हॉट्सअप ग्रुप बनवलेत ते देखील डिलीट होणार आहे. फेसबुकवरती मात्र लाईव्ह सगळ्यांना फ्रीमध्ये आणि खुला असणार आहे, याचा विषय नाही आहे. त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे, ज्यांना यूट्यूबचा लाईव्ह पाहता नाही आला तर फेसबुकला पाहता येईल. आणि काही लोक माझे फोटो वापरून विचित्र थंबनेल्स बनवतात, त्या यूट्यूबरला एक विनंती आहे, तुमचं चांगलं चाललेलं चॅनल जे आहे ते बंद पडेल. कॉपीराईट स्ट्राईकचा इशारा तुम्हाला येत्या चोवीस तासामध्ये आहे. थंबनेल व्यवस्थित बनवा, विनाकारण काहीही सांगत जाऊ नका त्याच्यामध्ये. ठीक आहे, जय शिवराय, धन्यवाद. आणि पुन्हा एकदा जे काही नवीन आले त्यांना जाता जाता सांगतो की पहाटपर्यंत सोडलेल्या भागांना देखील घेईल. शंभर टक्के जी व्याप्ती आहे ती सांगितलेली नाही आहे, ती ह्या दोन दिवसात पूर्ण होईल. पण आज महाराष्ट्राला पाऊस दाखवायचा होता, तो दाखवून दिलाय. चित्र बदलायचं होतं ते बदलून दाखवलंय. जो ठाम विश्वास होता ही नऊ दहा लाखाची जी काही प्रयोगशाळा आहे ती पणाला लावली होती. अंदाज बंद करण्याची जी भाषा होती ती देखील पणाला लावली होती. पाऊससुद्धा आज दाखवलाय. फक्त आता तुमचे गावं घ्यायचे बाकी, ते देखील पूर्ण होतील. जय शिवराय, धन्यवाद.